हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर सर्वांना श्री Swami Samarth. आणि बघू शकताय तुम्ही घड्याळामध्ये 4:30 वाजत आलेत आणि मी उठलेली आहे 3:30ला. आता तुम्ही म्हणसाल एवढ्या लवकर का बरं उठली, तर आज जायचं होतं बाहेर आणि आता ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये कळेलच, कारण खूप दिवसाची इच्छा होती ती आज पूर्ण होणार होती. तर चला व्हिडिओला तर केलेली आहे सुरुवात, नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला आजचा ब्लॉग हा कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर 3:30ला उठली, तिथून आंघोळ वगैरे केली, कपडे धुतली आणि नंतर मग आता नाही म्हटलं तर 4:30 झालेत. आता देवपूजासुद्धा करून घेतली, चहा प्यायचा बाकी आहे आणि लगेच आम्ही 5 वाजेपर्यंत तरी निघणार आहोत, कारण खूप लांबचा प्रवास आहे, पुण्यापासून बरंच दूर आहे. तर आता मी पुढे सांगेनच तुम्हाला कुठं चाललो आहे काय, त्यासाठी प्लीज व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि बऱ्याच ताईंचे ते आवडीचं ठिकाणसुद्धा आहे हे मला माहीत आहे. तर चला छान असा चहासुद्धा ठेवला, फक्त दुधाचा ठेवला आणि फक्त ह्यांच्यापुरताच, कारण मला चहा पिलं सकाळ सकाळ की मळमळतं, त्यामुळे मी सकाळचा चहा कधीच पित नाही. फक्त ह्यांना कसं ड्रायव्हिंग करायची झोपमोड व्हावी म्हणून चहा ठेवला. नाही म्हटलं तर 5 वाजता आम्ही निघणार आहोत आणि एवढ्या लवकर कुठं आम्ही कधीच निघालो नाही, कारण एवढ्या लांब जायचा कधीच प्रश्नच पडला नाही. गावाला वगैरे निघले तरी 7-8च्या दरम्यान निघतो, जेणेकरून गाव किती 3 ते 3.5 तासात पोहोचले जातं, त्यामुळे एवढं काही लवकर निघावं लागेल असं होतच नाही. पण आज आम्ही खूपच लवकर उठलो आहे. मी 3:30ला उठले, मिस्टर 4:30ला उठले, निघेपर्यंत आवरेपर्यंत 5 वाजल्यात. तर चला छान असा प्रवास चालू झालेला आहे आणि मस्त अशी सकाळ म्हणजे पहाट आहे, नाही म्हटलं तर 5 वाजलेत आणि आतासुद्धा गाड्या चालूच आहेत, कारण बरेचसे लोक 5 वाजता लवकर उठेत, काहींची कामं वगैरे, कोण वॉकिंगला वगैरे येतं. पण खरंच खरंच मला असं वाटतं की पुण्यामध्ये कधी रात्रच होत नाही, बघल तेव्हा रोडवरती गाड्या वगैरे असतात. गावाकडे कसं 7-8च्या दरम्यान रोडवर एकसुद्धा गाडी दिसत नाही किंवा माणूससुद्धा दिसत नाही, असं जे शेतात वगैरे राहते तिथं. पण इथं कसं मला वाटते 12 वाजेपर्यंत मी तर बघितले गाड्या रोडवर असतात, माणसं वगैरे असतात, पण 12 नंतर काय माहीत. पण आता सकाळचं सुद्धा खूप म्हणजे एवढी काय गर्दी नव्हती तरीसुद्धा होती. तिथून पुढे मग आमचा प्रवास चालू झाला आणि मी अजून झोपलेली आहे, कारण तिला आंघोळ घातली फक्त, कारण आता नको म्हटलं पारूस वगैरे न्यायला, त्यासाठी तिला अगोदर आंघोळ वगैरे घातली आणि नंतर मग साधीच कपडे ठेवली, कारण काय होतं ती गाडीमध्ये उलटी वगैरे करते, कधी कधी तिला सकाळचा प्रवास सहन होत नाही, त्यामुळे तर तिथं गेल्यानंतर ती कपडे वगैरे चेंज करेल. तर छान असा सूर्यसुद्धा उगवलेला आहे आणि मस्त असं वाटत होतं, वेगळा असा रस्ता, कधी ह्या रस्त्याने आम्ही गेलो पण नव्हतो. गावाला जायचं म्हटलं की दुसऱ्या रस्त्याने जातो.
सातारा हायवेनी, पण हा सोलापूर हायवे आहे आणि ह्या रोडने आम्ही कधीच गेलो नाही. जरा नवीन वाटत होतं आणि छान पण वाटत होतं, फक्तच की खूप मोठा प्रवास होता, एवढ्या उशीर वेळ बसण्याची सवय नाही. आणि बघू शकताय वातावरण खूप छान होतं. हे कॅप्चर करण्यासाठी मी 2-3 वेळा मोबाईल हातात घ्यायची, तोपर्यंत काय ना काय असं आड यायचं. नंतर मी बंद केला की छान असं दृश्य दिसायचं, असं व्हायचं. परत मग एक छान असं क्लिप कॅप्चर केली, जेणेकरून तुम्हालासुद्धा छान वाटेल बघितल्यानंतर. तर चला आता प्रवास तर चालू आहे. तर आता इथं आम्ही CNG भरण्यासाठी थांबलेलो. आतापर्यंत नाही म्हटलं, जसं गाडीत बसलो तेव्हापासून अजिबात थांबलो वगैरे नव्हतं, कारण घरूनच चहा वगैरे पिलता. आणि मी सुद्धा आता झोपेतून उठलेली आहे, तिचीसुद्धा छान अशी झोप झाली. आणि काजू कतली वगैरे होती घरात, तीच मी सोबत घेतलेली, कारण रोडवरती सारखं थांबायचं म्हटलं की टाईम भरपूर जातो आणि प्रवास खूप लांबचा होता. नाही म्हटलं तर 400 किलोमीटरच्या आसपास होता पुण्यापासून, त्यामुळे नको म्हटलं कुठं थांबायला, कारण आम्ही सकाळी निघलेलो आणि आम्हाला संध्याकाळपर्यंत माघारी यायचं होतं. एक दिवसासाठी चाललेलो. आणि इथं आता नाश्ता करायसुद्धा थांबलेलो. हॉटेल खूप छान होतं, मोठं होतं, मस्त होतं आणि तिथलं वातावरणसुद्धा खूप छान होतं. पण पुण्यात जसं भेटतं ना तसं मला बाहेर गेलं की कुठंच भेटत नाही खायला वगैरे. फक्त आता भूक लागलेली, नाश्ता करायचा होता, कारण सकाळ काहीच मी तर खाल्लं नव्हतं, ह्यांनी फक्त चहा पिलता, त्यामुळे म्हटलं काहीतरी खावं. आणि तिथं इडली आणि अन्वीने काय उत्तप्पा घेतला, एवढंच खाल्लं आणि त्याला चव पण नव्हते. तर असं तिथून पुढे मग आमचा प्रवास चालू झाला. तर आता तुम्हाला सांगते आम्ही कुठं चाललेलो आहे. तर आम्ही गाणगापूर Akkalkot इथे चाललेलो आहे. तर हा रस्ता आहे ना Akkalkot पासून थोडासा पुढे, म्हणजे नाही म्हटलं तर 100 किलोमीटर असेल गाणगापूर. तिकडे अगोदर म्हटलं जाऊन यावं आणि नंतर मग येता येता Akkalkot ला सुद्धा जायचं आहे आणि तुळजापूरला सुद्धा जायचं होतं, पण पुढे काय झालं ते पण सांगते. तर बऱ्याच दिवसाची इच्छा होती आणि खूप दिवसात मनात चाललेलं Akkalkot ला जायचं, पण असं होतं की जेव्हा आपल्याला स्वामींचं बोलवणं येईल, जेव्हा ते आपल्याला बोलवतील तेव्हाच आपली इच्छा ती तिथं जाण्याची कंप्लीट होते. आणि आज तसंच झालं, अचानक प्लॅन ठरला. संध्याकाळीच प्लॅन ठरलेलं की उद्या आपण सकाळचं लवकर उठून जायचं. आणि ह्याच्या अगोदरसुद्धा खूप वेळा प्लॅन केले की आज जाऊया उद्या जाऊया, पण काही जाणं होत नव्हतं. आणि आता मी थोडंसं आवरलेलं सुद्धा आहे, कारण आता मंदिर येते आणि सकाळपासून काहीच बसून बसून खूप आळस आलता. अन्वीला सुद्धा म्हटलं कपडे चेंज करून घे.
तर फायनली आम्ही पोचलेलो आहे 6 ते 7 तासानंतर आणि गाणगापूरमध्ये आम्ही अगोदर दर्शन घेतलं श्री गुरुदेव दत्तांचं. बऱ्याच ताईंना माहीत असेल. आणि इथं खरंच गुरुवारी आणि अमावस्या पौर्णिमेला गर्दी असते. आज काय एवढी गर्दी नव्हती, तरीसुद्धा मंदिरात लाईन होती दर्शनासाठी. छान दर्शनसुद्धा झालं. जास्त वेळ काही थांबलो नाही, डायरेक्ट आम्ही दर्शन घेतलं. तिथे होते जे काही सेवक होते त्यांच्याशी बोलून, कारण पुढेसुद्धा आम्हाला प्रवास करायचा होता. आणि तिथं आता आरतीसुद्धा चालू होणार होती, पण आम्हाला थांबता आलं नाही, कारण खूप वेळ गेला असता. कारण आम्हाला संध्याकाळ म्हणजे 10पर्यंत तरी पुण्यात पोचावं अशा अंदाजाने आम्ही हे करत होतो, गेलतो. तर इथं बघा गर्दी खूप होती मंदिरामध्ये आणि आता आरती होणार आणि त्यानंतर प्रसादसुद्धा असतो. आणि बाहेर आल्यानंतर काही फोटो वगैरे काढले आणि मी काही कपडे चेंज केले नाहीत, कारण तिला खूपच आळस आलता. मग ते आहे तेच तिने राहून दिले आणि नंतर दर्शन वगैरे घेतलं. नाही म्हटलं तर आता इथंच आम्हाला 12 वाजलेल्या आणि ऊनसुद्धा खूप होतं. तर तिथून नंतर काय व्हिडिओ शूट केलाच नाही, डायरेक्ट Akkalkot मध्ये आल्यानंतरच व्हिडिओ शूट केला. आणि बघू शकता ही लाईन होती ना, आम्हाला अगोदर वाटलं ही लाईन दर्शनासाठीच आहे, कारण आम्ही पहिल्यांदाच आलतो, त्यामुळे एवढं काही समजत नव्हतं कुठं मंदिर आहे काय. आणि गर्दीसुद्धा इथं खूप होती. त्यानंतर इथं जी स्वामींची मूर्ती आहे खूप मोठी, तिथं अगोदर दर्शन घेतलं. आम्हाला अगोदर काय वाटलं माहिती आहे का, इथंच आसपास मंदिर असेल, पण तसं काही नव्हतं, दुसरीकडेच मंदिर होतं. आम्ही तिथं विचारलं आणि नंतर मग मंदिरातसुद्धा गेलो. तर इथं अन्वीचं चाललेलं, मम्मी माझा असा फोटो काढ. आणि इथं खरंच खूप छान वाटत होते, बरेच जण फोटो वगैरे काढत होते. तर आता आम्ही मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये पोचलो आणि खरंच ताईंनो, इथे यायचं माझं खूप दिवसाचं आणि खूप मोठं स्वप्न होतं, ते आज पूर्ण झालेलं आहे. आणि ते पण स्वामींमुळेच, कारण आपण किती ठरवलं, काय केलं, आज जाऊया उद्या जाऊया, पण ते स्वामींच्या इच्छेनेच होतं. तर आता खरंच खूप छान वाटत होतं आणि मन भरून आलतं इथं आल्यानंतर आणि खरंच खूप प्रसन्न वाटत होतं. तर असं वाटत होतं थोडा वेळ तिथं थांबावं, कारण खूप शांत आणि मस्त होतं, एवढी काही गर्दी नव्हती. फक्त प्रसादाच्या इथंच खूप लाईन होती, पण इथं लाईन वगैरे नव्हती. छान असं दर्शन झालं. आतमध्ये काही व्हिडिओ शूट करता वगैरे आला नाही. त्यानंतर बाहेरसुद्धा जे काही स्वामींचे जे सुपारीने बनवलेले मूर्ती वगैरे हे फोटो आहे, तिथंसुद्धा आम्ही छान असं दर्शन घेतलं. त्यानंतर एक छान अशी म्हटलं इथून इथं आलो आहे तर इथून काहीतरी असं घेऊन जावं. घरात तर आहे मूर्ती अगोदरच, पण एक म्हटलं फोर व्हीलरमध्ये लावण्यासाठी एक छोटीशी अशी मूर्ती बघत होते आणि तीसुद्धा घेतली मी, एकदम अशी छोटीशी, कारण म्हटलं आता गाडीमध्ये लावायची म्हटले नको एवढी मोठी. आणि खरंच मूर्ती वगैरे खूप छान होत्या. त्यानंतर मग पेढे वगैरे घेतले आणि एकच इच्छा राहिली मनात की महाप्रसाद घ्यायला भेटला नाही, कारण काय झालं तर लाईन खूप होती. नाही म्हटलं तर आम्ही तिथं पोचलेलो 3च्या दरम्यान पोचलो असेल, 2, 2:30 ते 3 ह्या दरम्यान, एवढं काही लक्षात नाही. आणि तिथून मग आम्हाला दर्शन वगैरे लगेच झालं, कारण मंदिरात अजिबात गर्दी नव्हती. पण लाईन हे महाप्रसादाला 10 पट म्हणजे खूपच लाईन होती, गर्दी होती. नाही म्हटलं तर आम्हाला त्या लाईनमध्येच तिथंच 6 वाजल्या असत्या, त्यामुळं नको म्हटलं थांबायला. मग हा पेढ्याचा प्रसाद घेतला आणि तिथून मग आम्ही पुढे प्रवास चालू केला. खूप इच्छा होती महाप्रसाद घ्यायची, पण नाही घेऊ शकले, कारण परत परतीचा प्रवाससुद्धा करायचा होता आणि तिथंच वेळ गेला असता, मग रात्रीचं खूप लेट झालं असतं आणि सकाळची पण एवढी व्यवस्थित अशी झोप झाली नाही. माझं काही नाही, पण जे ड्रायव्हिंग करतं त्यांना खूप त्रास होतो, त्यामुळे म्हटलं नको आता आपल्याला दर्शन भेटलं हेच खूप झालं. त्यानंतर मग पुढे आलो लांबोटीमध्ये आणि इथं शेंगदाण्याची चटणी आणि चिवडासुद्धा खूप छान भेटतो. तर इथून मग आम्ही शेंगदाण्याची चटणी वगैरे घेतली आणि कडक भाकरी असते ना जे वाळलेल्या त्यासुद्धा घेतल्या. आणि खरंच मी अगोदर खाल्ली नव्हती, फक्त शेंगदाण्याची चटणी वगैरे खाल्लेली, पण ती भाकरी कधी खाल्ली नव्हती, पण घेतली आम्ही आणि नंतर गाडीतच बसून खाल्ली. तर बघू शकता ही बाजरीची भाकरी आणि त्याच्यावरती ही शेंगदाण्याची चटणी, कारण भूकसुद्धा खूप लागलेली. सकाळी फक्त नाश्ता केलता आणि आता नाही म्हटलं तर 3, 3:30 झालत्या आणि तिथून मग आम्ही कुठेच थांबलो नाही. म्हटलं आता पुण्यामध्ये गेल्यानंतर तिथंच काहीतरी खाता येईल, कारण आता जेवलं की परत मग हे होतं आणि नको म्हटलं आता जेवायला. मग ती भाकरी आणि चटणी खाल्ली, त्यानेच आमचं पोट भरलं आणि खरंच खूप छान लागली. मी तर पहिल्यांदा ट्राय केली, एकदम मस्त अशी कुरकुरीत आणि भूकसुद्धा खूप लागलेली, त्यामुळे अजून छान लागत होती. जेव्हा पण आपल्याला भूक लागेल ना खूप, तेव्हा कोणतंही आपल्याला काही म्हणजे त्याला चव नसली तरी त्याला चव लागते, पण खरंच भाकरीला एक नंबरची चव होते आणि त्याबरोबर ती चटणी. तर बघू शकते आता सनसेटसुद्धा झालेला आहे. सकाळी ह्या टायमिंगला आम्ही नाही म्हटलं तर इथून थोडंसं पुढे गेलतो, पण आता नाही म्हटलं तर अजून आम्हाला पुण्यामध्ये पोचायला नाही म्हटलं तर 10 वाजतील. तर बघू शकताय छान असं वातावरण झालं, तर ते सुद्धा मी कॅप्चर केलेलं आहे. मग तिथून पुढे काही मी व्हिडिओ शूट केल्याच नाही, थोडंसं एक क्लिप शेअर केली जेव्हा आम्ही पुण्यात मला वाटते हडपसरमध्ये होतो तेव्हा. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला आजचा ब्लॉग हा कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तर भेटूया आपण अशाच एका छान अशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री Swami Samarth.